स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. पहा, आज आहे रामनवमी, तर आपल्याला काय सेवा करायची आहे. आपल्याला जर खूप कर्ज झालं असलं जास्त प्रमाणात, एक लाख रुपये, दहा लाख रुपये किंवा एक कोटी असं जर आपल्याला कर्ज झालं असेल किंवा स्वतःचं घर कुणाला घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी ही खूप प्रभावी सेवा आहे. ही सेवा तुम्हाला त्रेचाळीस दिवस करायची आहे. कुणी मुलांच्या शिक्षणासाठी किंवा नोकरीसाठी तुम्ही ही सेवा करू शकता किंवा कुणाचं लग्न वगैरे जमत नसेल तर त्याच्यासाठी आपण ही सेवा करू शकतो. ही सेवा आपल्याला त्रेचाळीस दिवस करायची आहे. तुम्हाला जर मधी प्रॉब्लेम आला, काही आलं तर तुम्ही ते पाच दिवस ती सेवा सोडून पुढं ती सेवा कंटिन्यू करू शकता. किंवा सुतक वगैरे जर तुम्हाला आलं तर मग त्यावेळी तुम्ही काय करायचं की ते आपले जे तेरा चौदा दिवस राहतात सुतकाचे ते सोडून द्यायचे आणि त्याच्यानंतर राहिलेली सेवा तुम्ही पुढं करू शकता. ही सेवा खूप पॉवरफुल आहे आणि ही सेवा केल्यामुळे आपले सगळे आर्थिक प्रश्न सुटणार आहेत. तर ही सेवा आपल्याला काय आहे, आज रामनवमी आहे, आजपासून आपल्याला त्रेचाळीस दिवस करायची आहे. ज्यांना कुणाला हा व्हिडिओ पाहण्यात आला नसेल त्यांनी काय करायचं आहे की आजचा दिवस सोडून द्यायचा आणि उद्यापासून किंवा मंगळवारपासून पण तुम्ही ही सेवा चालू करू शकता. तुम्हाला एक वही घ्यायची, त्या वहीवर एकशे आठ वेळेस तुम्ही श्रीराम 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 असं लिहायचं. किती एकशे आठ वेळेस हे लिहून घ्यायचं. त्याच्यानंतर जय हनुमान जय हनुमान जय हनुमान जय हनुमान हे पण तुम्हाला एकशे आठ वेळेस लिहायचं. हे दोन्ही तुमचं लिहून झाल्याच्या नंतर खाली तुम्ही लिहायचं की असं लिहायचं तुम्ही की हे रामराय, आमचं पूर्ण कर्ज फिटलं आहे, त्याच्यासाठी आम्ही खूप आभारी आहोत, असं आहे. तुम्ही तुमच्या भाषेत जे आहे ते असं लिहायचं आहे. आणि ही सेवा तुम्हाला बरोबर त्रेचाळीस दिवस करायची आहे. तुम्ही कोणता पण एक टाईम, सकाळीचा टाईम धरू शकता किंवा संध्याकाळचा टाईम धरू शकता. तुम्हाला ज्या वेळेला वेळ असेल त्यावेळेला तुम्ही देवापुढं आपल्याला उदबत्त्या लावायच्या, दोन किंवा तीन उदबत्त्या लावायच्या, देवासमोर बसायचं, दिवा लावायचा, तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा. मारुती रायाला पण सांगायचं, हे मारुती राया, आमचं हे कर्ज निवारण होण्यासाठी किंवा आम्ही स्वतःचं घर घेतोय ह्याच्यासाठी आम्ही ही सेवा करत आहोत. असंही मारुतीला पण रामरायांना पण तुम्ही सांगायचं अगोदर, त्यानंतरच ही सेवा तुम्ही चालू करायची आहे. नाही तर तुम्ही त्रेचाळीस दिवसाचा संकल्प पण घेऊ शकता. मी ह्या ह्या नावाचा व्यक्ती आहे आणि मी ही त्रेचाळीस दिवसाची जी सेवा करणार आहे मी त्याचा संकल्प सोडत आहे, तुम्ही असं पण सांगू शकता. आणि परत आपण दिवा लावायचा, उदबत्ती लावायची, गोळ शेंगदाण्याचा नैवेद्य दाखवायचा. तुमच्या घरात जे असेल ते एखादं फळ वगैरे पण तुम्ही नैवेद्याला ठेवू शकता. आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि ही सेवा चालू करायची आहे. आपल्याला ती सेवा झा आपण ज्यावेळेस लिहितो त्यावेळेस म्हणत म्हणत लिहायचं. ज्यावेळेस आपण लिहितो जय श्रीराम जय श्रीराम, म्हणजे आपलं ते लिहून पण होणार आणि आपलं जप पण त्याच्यामध्ये होणार. ही सेवा तुम्ही एकदम विश्वास ठेवून करा आणि तुमचं लवकरात लवकर आपले रामराया हनुमान महाराज तुमचं हे पूर्णच होणार. तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण होणार त्रेचाळीस दिवसात. तुम्ही भलेही म्हणू की ही सेवा करून मला कुठून अचानक पैसे येणार, काय होणार, पण ही सेवा करून येणार तुम्हाला तुमचं कुठून ना कुठून तुमचं पैशाचा बंदोबस्त होणारच आणि तुमचं कर्ज मिटणार. तुम्ही जर दहा हजार रुपये कमवत असले तर तुमचं इन्कम वाढणार, वीस पंचवीस हजारावर जाणार, पन्नास हजारावर जाणार. पण ही सेवा करून येणार तुम्हाला ह्याचं फळ भेटणारच. फक्त तुम्ही मनात विश्वास ठेवा की मी ही सेवा करणार आणि माझं मी कल्याण करून घेणारच. ही सेवा आपल्याला करून त्रेचाळीस दिवस पूर्ण झाले का तुम्ही मारुतीच्या मंदिरात जायचं. मारुतीला मोतीचूरचे लाडू खूप आवडतात, तर त्यांना मोतीचूरचे लाडू घेऊन जायचे. तुम्ही पावशेर न्या, अर्धा किलो न्या, तुमच्या सोयीच्छेने काय न्यायचे तर घेऊन जा आणि ते मारुती रायांना तिथं आपण नैवेद्य दाखवायचा आहे. आणि मारुती रायांना तो नैवेद्य दाखवल्याच्या नंतर तो नैवेद्य तिथंच ठेवायचा, आपल्याला तो घरी घेऊन यायचा नाही. तिथं जर कोणी असेल तर त्यांना तुम्ही तो नैवेद्य वाटू शकता, देऊ शकता. घरी आपण तो आणायचा नाही. रोज घरी तुम्ही नैवेद्य म्हणून फळ, दूध, दूध साखर वगैरे असं काही पण ठेवू शकता, दाखवू शकता. ही सेवा आवडल्यास, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सेवा करा आणि तुम्ही कमेंट सेवा करा, नंतर कमेंट करा आणि कमेंटमध्ये तुमचे अनुभव सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.